ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे बघणार आहोत की रविराज आणि त्याचे कुटुंबियातले पण प्रतिमाला बघून खूपच अक्षरशः त्यांना खूप मोठा धक्का लागतो. रविराजला तर खूप आनंद होतो, त्याचबरोबर सुमनलाही खूप आनंद होतो. परंतु इथे प्रिया आणि नागराज खूप घाबरतात. आता प्रिया म्हणते, मलाही खूप मोठा ड्रामा करायला पाहिजे तरच हिला पटेल की मी मुलगी आहे म्हणून. तेवढ्यात मात्र ती आई आई करायला जाते, परंतु तिथनं प्रतिमा तिचा हात धुडकावून लावते आणि जोरातच सायलीकडे पळत जाते. हे बघून मात्र आता प्रियाचा खूपच संताप होतो आणि रविराजच्या डोळ्यात पाणी असतं की नक्की काय चाललं आहे. इकडे घरातले सगळ्यांनाच खूप वाईट वाटत असतं आणि नागराजला मात्र आता खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावर मात्र सायली आता प्रतिमाला सावरून घेते. पुढील भागात आपण बघणार आहोत की सायली प्रतिमाला रूममध्ये नेते आणि तिच्याशी बोलू लागते की या घरामध्ये फक्त तुम्हाला आनंदच आनंद मिळणार आहे आणि त्याची तयारी तुम्ही करायला हवी ना, तुमच्या मनाची तयारी करा, तुम्हाला इथे काहीही त्रास होणार नाही, असं ती खूप प्रेमाने तिला समजून सांगते आणि प्रतिमाला तिचं म्हणणंसुद्धा पटतं. इकडे मात्र प्रियाचा खूप संताप होतो, त्यामुळे ती पूर्ण आजीला म्हणते की आई आमच्या दोघांसाठी किती महत्त्वाचं आहे ह्या सायलीला काय माहिती, हिला तर काही परिस्थितीचं गांभीर्यच कळत नाही. तेव्हा पूर्ण आजी म्हणते, हो बरोबर आहे, परिस्थितीचं खरं गांभीर्यच कळत नाही. त्यामुळे सायलीला आता वाटतं की आपलं खरंच चुकलं आहे. परंतु पूर्ण आजी पुढे म्हणतात की हो ना, पण ते सायलीला नाही तुला कळत नाही. असं म्हटल्यावर मात्र आता पूर्ण आजीला बोलताना बघून पुन्हा प्रियाला राग येतो आणि सायलीच्या चेहऱ्यावर समाधान असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.